shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पाच एप्रिल, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत papmochniyekadshi. वर्षातून एकूण चोवीस एकादशी येतात आणि महिन्यातून दोन एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करतात आणि उपासना करतात. पापमोचनी या शब्दातच त्याचा अर्थ हा दडलेला आहे. आपल्या हातून कळत न कळत घडलेल्या पापातून मुक्त व्हावे यासाठी हे व्रत केलं जातं. पापमोचनी एकादशीचे व्रत हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, म्हणून आपल्याला या एकादशीचं व्रत जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. सध्या पहा, फाल्गुन मास सुरू असल्याने ही हिंदू वर्षातील शेवटची एकादशी आहे. जुने वर्ष संपून नवीन वर्ष सुरू होण्याआधी आजवर झालेल्या पापांचा नाश होऊन नवीन वर्षाकडे सकारात्मकतेने वाटचाल व्हावी असेही या एकादशीचे महत्त्व सांगितलं जातं आणि त्या दृष्टीनेच या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने सर्व पापातून, त्रासातून, वाईट कर्मातून मुक्ती मिळेल. त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय उद्या शुक्रवार आहे, तर उद्याच्या दिवशी जेव्हा आपण सकाळी स्नान करणार आहे त्याचवेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. एकादशी ही तिथी आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायला सुद्धा तितकंच महत्त्व हे दिलं जातं. आणि आपल्याला हा उपाय या दिवशी का करायचा आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. पापमोचनी या एकादशीचं महत्त्व सर्व वाईट पापातून, बऱ्याच वेळा आपल्या हातून काहीतरी वाईट गोष्टी घडत असतात, त्यातून काही पाप आपल्या हातून घडत असतं, वाईट कर्माचा आपण काही अशी वाईट कर्म केलेली असेल तर त्यातून मुक्तता व्हावी. त्याचबरोबर आपल्याला एखाद्या गोष्टीचा त्रास असेल, एखादा शत्रू त्रास असेल किंवा शत्रू बाधा असेल, काही करणी बाधा असेल, कोणी आपल्याला नजरदोष लावलेला असेल, काही बाधा आपल्याला झालेली असेल तर या त्रासातून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे.
त्याचबरोबर तुमचे कोणतीही महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नसेल, तसेच तुमच्या मागे सतत संकट आणि अडचणी या येत असेल तर या सर्व गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्कीच या पापमोचनी एकादशीला करू शकता. तर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल. आता उठल्यानंतर ना आपल्याला बघा सर्वप्रथम आपल्या बेडवरच दोन्ही हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आणि उठायचा आहे आणि आपल्याला अंघोळीला जायचं आहे. अंघोळीचं पाणी आपल्याला काढायचं आहे. हे पाणी तुम्हाला थंड घेता आलं तर आवर्जून थंड पाण्याने स्नान करा, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी गरम पाणी घेतलं तरीही चालेल. या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे पंचामृत. पापमोचनी एकादशीला पंचामृत टाकून स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्याला अगदी एक चमचाभर पंचामृत जे आहे तर ते अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि यासोबतच तुम्हाला एक तुळशीचं पान जे आहे, एक तुळशी पत्र जे आहे तर ते तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. एकादशी तिथीला तुळशीची पानं ही तोडली जात नाही, यामुळे खाली पडलेला पान असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे किंवा आजच तुम्हाला हे तुळशीचं पान जे आहे तर ते तुम्हाला तोडून ठेवायचं आहे. तर हे एक तुळशीचं पान टाकायचं आहे आणि सोबतच तुम्हाला अगदी चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे, कारण हळदीचा संबंध थेट शुक्र ग्रहाशी असतो आणि शुक्रवारी ही एकादशी आलेली आहे. यामुळे या दिवशी जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात जर हळद टाकली तर आपल्या कुंडलीतला शुक्र ग्रह हा मजबूत होतो. शुक्र ग्रह हा धनासंबंधित आहे. जर कुंडलीमधला शुक्र ग्रह हा मजबूत असेल तर आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होते, आपल्याकडे लक्ष्मी ही स्थिर राहते. यामुळे पैशांच्या अडचणी या दूर होतात आणि दारिद्र्य आणि गरिबी ही निघून जाते. यामुळे चिमूटभर हळद ही आवर्जून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र दोनपैकी तुमच्याकडे जे असेल ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. गोमूत्र इतकंच गंगाजलसुद्धा पवित्र आहे आणि हे आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने कितीही तुमच्या हातून मोठी पापं झालेली असेल, काही वाईट कर्म तुम्ही केले असेल तर त्यातून तुमची नक्कीच मुक्तता होईल. आणि तुळशीपत्र हे टाकल्याने तुमचं संपूर्ण शरीर हे शुद्धीकरण होईल. अगदी त्याचप्रमाणे पंचामृत टाकल्याने सुद्धा शरीराची शुद्धीकरण होत असते. आपल्या हातून कळत नकळत झालेले पाप, वाईट कर्म, त्रासातून आपल्याला मुक्ती ही मिळत असते. तसेच शत्रुबाधा असेल तर ती सुद्धा निघून जाते आणि गरिबी दरिद्री ही सुद्धा नष्ट होते. म्हणून हा उपाय तुम्हाला उद्या पापमोचनी एकादशीला करायचा आहे. बरेच जण बघा आंघोळ करत असताना काही चुका करतात, त्यामुळे तुम्ही कधी कधी भरपूर उपाय करतात परंतु त्या उपायांचं तुम्हाला फळ हे मिळत नाही. बरेच जण आंघोळ करताना गुडघ्यावरती पाणी घेतात, कोणी खांद्यावरती घेतात किंवा कोणी डायरेक्टली डोक्यावरती पाणी घेत असतं. परंतु कधीही आंघोळ करताना सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं असतं, नंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं असतं, नंतर तुम्हाला डोक्यावरून हे स्नान करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत आणि याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता हे स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या दोनपैकी तुम्हाला एका मंत्राचा जप करत हे स्नान करायचं आहे, जेणेकरून तुमचे सगळे पाप ही आंघोळीसोबत धुतले जाईल, आंघोळीच्या पाण्यासोबत निघून जाईल आणि तुमचं शरीर हे संपूर्ण शुद्ध होईल. यामुळे तुम्हाला या दोन मंत्राचा जप करत तुम्हाला स्नान करायचं आहे. जो तुम्हाला सोपं वाटेल त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. हे स्नान झाल्यानंतर ना तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावर सुद्धा तुम्हाला पंचामृतनेच अभिषेक करायचा आहे आणि त्यांना सुद्धा तुम्हाला आवर्जून तुळशीपत्र हे अर्पण करायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहेत. ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र अर्पण केलं जातं ते घर सोडून माता लक्ष्मी ही कधीही कुठे जात नाही, त्या घरामध्ये स्थिर राहते. यामुळे घरातली गरिबी आणि दरिद्री ही घराबाहेर निघून जाते. त्याचबरोबर या दिवशी पिवळ्या झेंडूच्या फुलाला सुद्धा विशेष महत्त्व आहे, म्हणून आपल्याला या तुळशीपत्रासोबत एक पिवळ्या झेंडूचं फूलसुद्धा भगवान श्रीहरी विष्णू आणि तुळशीला अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.